नर्मदे हर. शुभ सकाळ. सानप महाराज ग्रुप रात्री झलोन या असणाऱ्या सुंदर प्रभू रामचंद्र भगवंताचं जे मंदिर आहे, त्या मंदिराच्या शेजारी असणारे आमचे झलोन महाराज, झलोन गावी बाबू भाई के यहाँ रात को सानप महाराज ग्रुप ठहर गए थे और बहुत आनंद भरी यात्रा हो रही है और उन्होंने बहुत ख्याल रखा. भोजन प्रसादी वो सब कुछ अच्छी प्रसादी दी. अभी सुबह भी बाल भोग में लड्डू खिलवाए. अभी प्रभु रामचंद्र भगवान के दर्शन लेते आगे सानप महाराज ग्रुप निकलेगा. नर्मदे हर. ऐसी यात्रा परिक्रमा उनके मैया जल्दी लगा दो, ऐसी मैया से हम प्रार्थना करते हैं. नर्मदे हर.
नर्मदे हर. सुप्रभात सानप ग्रुप के सभी यूट्यूब दर्शनकर्ताओं को. और जालौन गांव में बाबू भाई जी के घर हमने रात को विश्राम किया. इन्होंने बहुत अच्छी सेवा की हमारी और हम माँ नर्मदा से प्रार्थना करते हैं कि इनकी खेती बाड़ी में खूब बरकत हो, इनके घर आंगन में खुशियों की बौछार होती रहे और इनके घर में सभी आनंद में अपना जीवन व्यतीत करें. नर्मदे हर. और बाबू भाई से हम आग्रह करते हैं कि एक बार हमारे घर ज़रूर पधारे. नर्मदे हर. बहुत अच्छा मंदिर है यहाँ पे, बहुत सुंदर मंदिर. नर्मदे.
झलोन या ठिकाणी प्रभू रामचंद्र भगवंताचं हे सुंदर मंदिर अतिशय आणि रात्री सानप महाराज ग्रुप या मंदिरामध्ये शेजारीच आमचे बाबूभाई यांच्या घरी मुक्कामी थांबलेला होता. प्रभू रामचंद्र भगवान की जय. ओम प्रभू रामचंद्र भगवान की जय. आणि आता सानप महाराज ग्रुप प्रभू रामचंद्राचं या झलोनमधील दर्शन घेऊन नर्मदा मैयाच्या पुढील परिक्रमेच्या प्रवासास सुरुवात करत आहे. 7 वाजता छानपैकी पाठीमागचाही मुक्काम आमचा झलोनमध्येच झालेला होता आणि सर्व आमच्या असणाऱ्या मैयाच्या भक्तांना या ठिकाणी प्रभू रामचंद्राचंही दर्शन आज सकाळ सकाळ होत आहे.
नर्मदे हर. भगवंताच्या कृपेने सर्वांचे हाती घेतलेले काम यशस्वी व्हावेत हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना आणि सर्वांना भक्तिमय जीवन लाभो हीच सानप महाराज मैयाच्या आणि प्रभू रामचंद्र भगवंताच्या चरणी प्रार्थना करतायत. नर्मदे हर. आणि अशी भक्तिमय परिक्रमा सर्वांच्या जीवनात घडत राहो. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि अतिशय सुंदर हे मंदिर या झलोनमध्ये वैभवशील आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव. शंभो शंभो शंभो.
लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तैर्ग्रीवं स्मरामि. लाभस्तैखां जयस्तैखां कुतस्तैखां पराजयाैखामिन्दीवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं. स्मृते कल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तं नित्यं व्रजामि शरणं हरिं. सर्वेश्वरान्धकारे भूत्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिसिद्धुनः सिद्धिं प्रमथेशान जनार्दनः. विश्वेशं माधवं रण्यं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानीं मणिकर्णिकां. वक्रतुण्डमहाकाय.
नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सुंदर आनंद आजच्या दिवसाचा चालू झालेला आहे. 58वा दिवस मैयाचा परिक्रमेतला आणि खूप खूप आनंद वाटत आहे हे सर्व दृश्य पाहून. आणि सूर्यनारायण भगवंताचाही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तेही जगताच्या कल्याणासाठी पुन्हा धर्तीवरती प्रगट झालेले आहेत. तसे ते धर्तीवरती प्रगट होतच असतात, परंतु आपल्यासाठी आज नवीन दिवस, नवीन उत्साह, नवीन सर्व काही घेऊन आलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि कडाक्याची थंडी आहे आणि या थंडीमधून बघा, हे दव पडलेल्या शेतातून, गव्हाच्या पिकातून वाट काढत काढत परिक्रमावासी चालत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. बघा हे सुंदर पीक, अतिशय काय मनमोहक आहे याचं या ठिकाणचं चित्रीकरण खूप छान, अगदी मैयाच्या किनाऱ्याने. दुःख एवढ्याच गोष्टीचं आहे की हे सर्व बघा आता हे दव याच्यावरती साचलेलं आहे आणि याच्यातून चालताना आम्ही पूर्ण ओले होतोय. अशा प्रकारचं त्रास मात्र आम्हाला होत आहे. परंतु आता मैयाच्या किनाऱ्याने चालायचं म्हटल्यानंतर या सर्व गोष्टी सहन कराव्या लागतील. आणि हा आनंद. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि समोर नर्मदा मैया, परंतु या धुक्यामुळे काही दिसत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि असं पिवळं या ठिकाणी पीक. मा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. थंडी म्हणती मी. नर्मदे हर. पर आता थंडी पाहत बसावं तर प्रवास बी होणार नाही ना, म्हणून प्रवास बी झाला पाहिजे. नर्मदे हर. आणि अशा पिकातून चालावं लागतंय आणि पूर्ण ओलं होतंय माणूस. बघा अगदी डोक्याला लागताय ते. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. झलोनच्या पुढे ही सर्व सरसो का पीक म्हणजेच मोहरी, आणि सुंदर मोहरीचं पीक आहे, अतिशय छान, खूप छान आहे बघा. आणि मैयाच्या किनाऱ्याने चालताना, परंतु आता धुका असल्यामुळं सर्व पिकावरती दव आहे आणि हे दव आम्हाला ओलं करत आहे. बघा हे सर्व दिसत असेल आपल्याला याच्यावरती पाणी साचलेलं. नर्मदे हर. परंतु मैयाचे परिक्रमा म्हटल्यानंतर हे सर्व कष्ट झेलावे लागतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. देरे हरीम पलंगावरी कशी मिळेल. नर्मदे हर. आणि हे सगळीकडे जिकडं पाहताल तिकडं सर्व हेच पूर्ण पीक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप छान, खूप छान. नर्मदे हर. अभी सानप महाराज ग्रुप मैयाच्या पुढील परिक्रमेस जलोनच्या पुढे चालू आहे. आता सुनोचार घाट या ठिकाणावरून गेला आणि सुनोचार घाटाच्या पुढे आम्ही चाललेलो आहेत निमखेडा या बाजूने. बघा हा असा अवघड प्रवास.
नर्मदे हर. हे समोर मैया. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बड़ा दुर्गम मार्ग है, संभल कर चलना.
वही तो बात है. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे. फिसल तो रहे हैं, इसलिए तो थोड़ा धीरे धीरे से चल रहे. और ये नर्मदा माई. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अभी ओस धुकं खूप आहे. आता 9:30 वाजत आलेत तरी अजून दिसत नाही पूर्ण. आणि अशा प्रकारे या मैयाच्या किनाऱ्याने एकदम अगदी खेटून चालावं लागतंय. त्याच्यामध्ये कधी रस्ते ओले होतात, पूर्ण अंग दवाने भिजलेलं असतं. आणि नर्मदे हर. हे असे चढ उतार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आता मी तुम्हाला मैया दाखवतो पण दिसत नाही, अगदी धुका आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता निमखेडा या ठिकाणापासून साधारणतः एक 9-10 किलोमीटर राहिलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि गारठा भरपूर आहे. नर्मदे हर, मा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर.
अभी सानप ग्रुप सर्रा घाट पहुंच गए, जहां कुछ देर विश्राम के लिए रुके हैं और सूर्य भगवान माँ नर्मदा की गोद में झांक रहे हैं. नर्मदे हर. अभी माँ नर्मदा को कुछ बाल भोग भेंट किया जा रहा है. माँ नर्मदा को भी भूख लगती है, रेवा मैया को भी सानप ग्रुप के द्वारा. और आज बहुत अच्छा वातावरण है, कोहरा इतना छाया हुआ है कि मैया का दूसरा तट दिखाई नहीं दे रहा है. माँ रेवा को भी बाल भोग सानप ग्रुप के द्वारा दिया जा रहा है. गुरुजी माँ रेवा को लड्डू अर्पण कर रहे हैं. बाल भोग मैया को भी, माँ रेवा भी भक्तों से कुछ भेंट चाहती है.
क्योंकि माँ सजीव है, इसलिए जो मनुष्य को दिनचर्या होती है वही माँ की दिनचर्या है। इसलिए मैया को भी भोग अर्पण किया जा रहा है। नर्मदे हर।
नर्मदे।
थोड़ा प्रसाद दे दो भैया को। यहाँ पे सर्रा घाट में, इसलिए परिक्रमावासी जो भी आए जरूर यहाँ नहा के जाए। नर्मदे
नर्मदे हर।
हर।
आता सानप महाराज ग्रुप, बंद कर एक मिनिट.
भैया, हाँ.
नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता सर्रा घाटावरती त्रिवेणी संगमावरती येऊन पोहोचलेला आहे आणि आता कुंभमेळा चालू आहे प्रयाग तीर्थावरती, तर इलाहाबादला. तर अशाच या त्रिवेणी संगमावरती सानप महाराज ग्रुप आलेले आहेत आणि या असणाऱ्या गंगा, यमुना आणि नर्मदा मैया या तिन्ही मैयांचा संगम या ठिकाणी होत आहे. आणि आज योग असे की या त्रिवेणी संगमावरती सानप महाराज ग्रुप या मैयामध्ये स्नान करून, या त्रिवेणी संगमामध्ये स्नान करून अलौकिक पुण्य आपल्या पदरी पाडत आहे आणि मोठ्या भाग्याने, नशिबाने हा मनुष्य देह प्राप्त होत असतो. आणि हा मनुष्य देह प्राप्त झाल्यानंतर या असणाऱ्या नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये येण्याचं अहोभाग्य त्याच्या अति पुण्याने या ठिकाणी प्राप्त होतं. आणि त्यामध्ये या असणाऱ्या सर्रा घाटावरती जे काही त्रिवेणी संगम, गंगा, जमुना आणि नर्मदा मैया या त्रिवेणी संगमावरती स्नान करण्याचं अहोभाग्य त्याला प्राप्त होत असतं. ज्याचं अतिशय भगवंताची, मैयाची ज्याच्यावरती कृपा आहे त्यालाच हे महाभाग्य प्राप्त होत असतं. नर्मदे
हर. यहाँ पर गंगा मैया, यमुना मैया और नर्मदा मैया तीनों का संगम है सर्रा घाट पर. हमें भी पुण्य मिला, हमें भी भाग्य मिला हमारा, हम जो भाग्य है यहाँ नहा रहे हैं सर्रा घाट पर. ये देखिए यहाँ पे गंगा मैया है सामने, ये सामने नर्मदा मैया है और यहाँ पे यमुना मैया है कोने में. और सभी परिक्रमा वासियों से निवेदन है कि यहाँ आए जब सर्रा घाट पर नहा कर जरूर जाए. नर्मदे हर.
हर गंगे. ओम सूर्य भगवानाय नमो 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 नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमो नमः. ओम गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम मातृपितृगुरुभ्यो नमो नमो नमः. पुण्यलोकाय नमः, सत्यलोकाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम नर्मदा मैया की जय. कृष्णार्पणमस्तु. नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर। अभी सानप ग्रुप सर्रा घाट पर त्रिवेणी संगम का जल नर्मदेश्वर भगवान को चढ़ा रहे हैं। यहाँ पे गंगा मैया, यमुना मैया और माँ नर्मदा जी का संगम है। बहुत भाग्य होता है जब इंसान यहाँ आता है। बड़े भाग्य मानुष तन पावा और बड़े भाग्य जो सर्रा घाट नहावा। नर्मदे हर। गंगा मैया, यमुना मैया का संगम स्थल और उसका जल नर्मदेश्वर को चढ़ता हुआ गुरुजी के हाथों। बड़े भाग्य रहते हैं, बड़े अच्छे कर्मों का फल रहता है जब मनुष्य यहाँ आता है। नर्मदे हर।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर। सानप महाराज ग्रुप आता सर्रा घाटावरती त्रिवेणी संगम आहे आणि या त्रिवेणी संगमामध्ये गंगा, यमुना आणि नर्मदा मैया असा हा त्रिवेणी संगम आहे. आणि या त्रिवेणी संगमामध्ये स्नान करून असणाऱ्या नर्मदेश्वर हनुमंतरायाला जल चढवून या असणाऱ्या मैयाच्या परिक्रमेमध्ये पुढे झाशी घाटच्या दिशेने चाललेला आहे. आता जबलपूर साधारणतः या रस्त्यापासून आत्ता एक 50 किलोमीटर राहिलेलं आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मैयाचा किनारी असणारा खडतर मार्ग, चढ उतार, चढ उतार, चढ उतार, कधी खडक. आणि हे मैयाचं समोर दर्शन. नर्मदे हर. आता निमखेडा या ठिकाणी जो आश्रम आहे, या आश्रमामध्ये पाठीमागच्या माझ्या दुसऱ्या परिक्रमेमध्ये असताना मी या ठिकाणी आलेलो होतो आणि परमानंदजी महाराज या ठिकाणी सेवा देत होते. त्यावेळेस अतिशय सुंदर या आश्रमामध्ये भोजन प्रसादी घेतली, त्यांनी स्वतः बनवली होती आणि छानसा हा आश्रम आहे. परंतु आता सेवेअभावी या ठिकाणी कुणी येत नाही. सदाव्रत या ठिकाणी देतात. बघा, या ठिकाणी हे सुंदर बेलाचं झाड किती मोठं झालेलं आहे आणि या आश्रमामध्ये सेवा करायला कोणी नसल्यामुळे या ठिकाणी अगदी ज्याला म्हणतो आपण की एक समाधान, आनंद, तो या ठिकाणी अजिबात नाही आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप निमखेड्यावरून आलेला आहे आणि या निमखेड्यावरून आल्यानंतर हा निमखेडा रोड हा चढून वर आल्यानंतर या ठिकाणी हा मेन रोड लागतो, हायवे रोड. हा या साईडला गेलो की झाशी घाट लागतो मयाच्या किनाऱ्याने आणि या साईडने आपण निघालो की इकडे शहापुरा लागतो. अशा प्रकारे आता सानप महाराज ग्रुप या ठिकाणी थोडा विश्रांतीसाठी थांबलेला आहे आणि आता शहापुराच्या मार्गाने शहपुरा या दिशेने पुढे प्रस्थान करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय हो दादा गुरु की जय हो. नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप शहापुरा या सिटीमध्ये चाललेला आहे. आज झलोनवरून निघाल्यानंतर सर्रा घाट, गोरा घाट, निमखेडा, नर्मदे हर, झाशी घाट अशा प्रकारचं सर्व घाट पार करून शहापुरा या ठिकाणी आलेला आहे. आता येथेही राहण्याची सोय आहे, परंतु थोडासा वेळ आहे, 4:30 वाजलेले आहेत, म्हणून आज पुढील आश्रमावरती जाणार आहोत. मुंबईच्या रेश्मा दिदी का काय म्हणतात, त्यांचा आश्रम इथून एक 4-5 किलोमीटरवरती आहे, तर तिथपर्यंत जाणं होईल आमचं, म्हणून आज पुढे निघालो. अशा प्रकारचा हा प्रवास आज रोडने दुपारच्या नंतर असल्यामुळे जास्त काही ब्लॉग बनवले नाही. नर्मदे हर. कारण रोडने ब्लॉग बनवायला फार काही विशेष काही नसतं मैयाचं दाखवण्यासाठी. तसंच उद्याचाही दिवस असाच जाईल, कारण उद्याही आम्ही रोडने साधारणतः एक 16-17 किलोमीटर दुपारी जाणार आहोत.
नंतर सरस्वती घाटावरून गौरी घाटाकडे मार्गस्थ होणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, मा नर्मदे हर, नर्मदे हर.
दान दिए धन ना घटे कह गए दास कबीर। उसी श्रृंखला में सहपुरा में राम भरोसे रेस्टोरेंट में बाबू भैया है ना, बाबू भाई सभी परिक्रमावासियों को अपनी ओर से निःशुल्क चाय नाश्ता करवाते हैं और प्रतिवर्ष ये सभी परिक्रमावासियों को अपनी ओर से चाय नाश्ते की सेवा देते हैं। माँ नर्मदा। बाबू भैया कब से कर रहे हैं आप ये?
ये करीबन 4-5 साल हो गए।
4-5 साल से सभी परिक्रमावासियों को?
हाँ, सभी पैदल जो निकलते हैं उनको चाय नाश्ता फ्री रहता है।
ठीक है बाबू भैया, आपका भंडार भरे नर्मदा मैया, खूब उन्नति करो दिन रात दिन रात। ये इनके होटल है राम भरोसे रेस्टोरेंट। बाबू भैया आपका बहुत बहुत धन्यवाद। माँ नर्मदा से आपके उज्जवल भविष्य की कामना करेंगे और खूब उन्नति करो आप, दिन रात उन्नति करते जाओ आप। आपके घर में सभी सुखी रहे।
50 रुपये पाव, 40 रुपये।
नर्मदे हर।
नर्मदे हर।
नर्मदे हर. सीमा दीदी आश्रम जबलपूरच्या पाठीमागे 20 किलोमीटर. आज सानप महाराज ग्रुप या ठिकाणी विश्रांतीसाठी रात्रीच्याला थांबलेला आहे. नर्मदे शिवाय ओम नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हाँ जय।
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम।